येळेगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या खदानीत, आबादी येथील खदानीमध्ये अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला तलावामध्ये. त्यामध्ये आपल्या अर्धापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पोलीस कर्मचाऱ्यांनी तथा युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे आनंद शिनगारेजी यांच्या टीमने सर्व काही व्यवस्थितरित्या त्यांचं अंतिम संस्कार करण्यात आलेला आहे आणि अंतिम संस्कार झाला म्हणून इथे त्यांच्या वतीने त्यांचा मी आभारी आहे आणि असंच कार्य त्यांचं पुढे राहील अशी अपेक्षा करतो आणि इथे थांबतो.
नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी सध्या कार्यरत आहे आणि माझ्या BHAGYASHESH WARTA ही यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. आज सकाळी मला सावते कंपनीकडून एक फोन आला.
दीपक सावते त्यांनी मला खूप फोन केला आणि लखन सावते माझ्यासोबत होते की येळेगाव परिसरामध्ये एक अज्ञात इसमाचा मृतदेह सापडलेला आहे खदानीमध्ये. ते समजताच मी सकाळी अंदाजे 10 ते 10:30 पर्यंत इथे या ठिकाणी आलो असता या ठिकाणी येळेगाव नगरीचे पोलीस पाटील, आमचे जवळचे मित्र कपाटे बंधू आपल्यासोबत आहेत. त्यांनी आत्ताच युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचं अभिनंदन केलं, धन्यवाद मानले, आभारही मानले. मोबाईल. तर या ठिकाणी युवा ग्रामीण संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून, टीमकडून व ग्रामपंचायत येळेगाव ते कर्मचारी असतील, गावकरी असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, या सर्वांच्या सहमतीने आणि सर्वजण मिळून या अज्ञात इसमाचा आज या ठिकाणी अंत्यविधी केलेला आहे. मी जवळपास समस्त नागरिकांना एक कळकळीची विनंती करतो की जे आज आम्ही काम केलेलं आहे, आम्हाला सहकार्य केलं पोलीस पाटील असतील, सरपंच असतील, गाव ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आमचे लखन भाऊ यांनी या अंत्यविधी करण्यासाठी खूप काही मदत केलेली आहे. आमचे मित्र अमोल कपाटे सुद्धा होते, कपाटे सुद्धा होते या ठिकाणी, प्रभाकर प्रभू कपाटे असतील, सावते बंधू असतील, आमचे कपाटे असतील, या सर्वांचे मी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं खूप खूप आभार मानतो, धन्यवाद करतो आणि आव्हान करू इच्छितो की अशीच मदत प्रत्येक ठिकाणी आरोग्य विभागाला करा, पोलीस कर्मचाऱ्यांना करा आणि अशी जर समजा मदत झाली तर मी समजेल की खरंच आजही माणुसकी जिवंत आहे. माणुसकी जिवंत ठेवण्यासाठी अगोदर लखन कपाटे सारे तयार व्हावं लागेल, पोलीस पाटील कपाटे तयार व्हावे लागतील, सावते तयार व्हावे लागतील. मी ह्या सर्वांच्या मदतीने आज या ठिकाणी अंत्यविधी पार पडलेला आहे माझ्या हातून आणि मी त्या सर्वांचे, माझ्या टीमचे मी आभार मानतो आणि धन्यवाद मानतो आणि त्या मयताला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ओम शांती शांती.